श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, एक फुटाची मूर्ती एका ताईंची ऑर्डरची होती जवळपासची, तर त्यांना ती आम्ही मूर्ती हँडओव्हर केली. तर स्वामी माऊलींची जी साक्षात स्वामी बसलेत असं जी मूर्ती दिसते ती बऱ्याचशाच ताईंना आवडते आणि ते साक्षात स्वामी बसलेत असं दिसतं त्या मूर्तीमध्ये. खूप सुंदर आणि सुरेख अशी स्वामी माऊलींची मूर्ती होती. तर ताईंना ती मूर्ती आम्ही दिलेली आहे. तर तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा बघायला मिळेलच आपल्या चॅनलवरती की स्वामींचं आगमन, ज्या ताई स्वामींच्या मूर्त्या छान छान आपल्याकडून घेत आहेत त्यांचं आगमन बऱ्याचशाच ताई छान करतायत आणि त्यांचे व्हिडिओ सुद्धा त्या ताई शेअर करतायत, कारण स्वामींची सेवा ही मनोभावे त्या करतात आणि स्वामींची सेवा ही भक्ती असून बऱ्याच ताईंनी स्वामींचा अभिषेक, स्वामींची आरती असं करतात. म्हणजे स्वामींचं जेव्हा घरी आगमन होतं तेव्हा. त्यामुळे बघा, वेळात वेळ काढून आम्ही स्वामींना ताईंपर्यंत पोहोचवून आलो आणि खूप छान वाटलं की स्वामी सेवेचं तुमच्यासारखी छान सेवेकरी किंवा एक फॅमिली भेटली. आपला युट्यूब फॅमिली खूप मोठी swamimay life Sheetal. तसंच काही दिवसामध्ये आपले 50,000 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. तर स्वामींना पोहोचवण्यासाठी बघा असं जावं लागतं गाडीवरती. स्वामी सुद्धा खुश असतात, म्हणजे जसं सेवेकरी सेवा करेल किंवा जसं सेवेकरी आहे तसं अगदी स्वामी माऊली सगळ्या सेवेकऱ्यांचा स्वीकार करतात. सुंदरसं छानसं पुणे आहे. तर हा पुण्यातला मेन लिंक रोड आहे पिंपरीचा. तर बघा, असं वाटलं की तुमच्यासोबत एक चांगला ब्लॉग किंवा काहीतरी ब्लॉगिंग करावं. आज बाहेर पडलोय खूप दिवसातून, कारण तुमच्या सर्वांच्या ऑर्डर, व्हिडिओ, सेवा ह्या सगळ्या गोष्टी दिवसभर चालू असतात आणि आम्हाला तुम्हाला खरं सांगायचं तर खूप आमचं शेड्यूल बिझी आहे. आम्हाला वेळ पण भेटत नाही घरातून बाहेर पडण्यासाठी, पण काहीतरी स्वामींच्या निमित्ताने बाहेर पडलो आणि छान वाटतंय की बाहेर पण वातावरण वगैरे बघायला, थंडीचे दिवस आहेत, बाहेरचं ऊन घेतलं की चांगलं वाटतं आपल्याला. तर असं छानसं बघा पुणे आहे, सुंदर स्वच्छ असं आपलं पुणे. हा पिंपरीचा एरिया आहे. बऱ्याच ताई पिंपरीमध्ये बरंचसं सामान खरेदी करतात. तर ही पिंपरी आहे, म्हणजे PCMCचं मेन मार्केट आहे पिंपरी. तिथं कपडे वगैरे खरेदी करायला बऱ्याचशाच ताई येतात. घरातलं छोटं मोठं किचनचं जे काही सामान असतं ते सुद्धा बऱ्याचशाच ताई इथून खरेदी करतात.
हे बघा स्वामी, असं स्वामींचं कधी कधी ना दिसती प्रतिमा मी आहे असं त्या रिक्षावरती सुद्धा स्वामी बघायला मिळाले. आता बघू स्वामी अजून कुठं दिसतायत का आपल्याला. स्वामी सोबतच असतात कायम. कधी कधी बाहेर निघलं की स्वामी एखाद्या गाडीवरती किंवा कुठे ना कुठं स्वामींची प्रचिती येते, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा स्वामींची प्रतिमा वगैरे दिसते. याचा अर्थ स्वामी माऊली साक्षात आपल्यासोबत सदैव असतात. आपण जिथं पण जाऊ तिथे स्वामी माऊली असतात. तर बघा स्वामी माऊलीला पोहोचवून आलोय आणि स्वामी माऊली अगदी टू व्हीलरवरती सुद्धा आमच्यासोबत फिरतात. याचा खूप आनंद आहे, कारण जे आहे त्याच्यामध्ये माणसाने नेहमी समाधानी राहिलं पाहिजे. आणि स्वामीमध्ये बसतात टू व्हीलरवरती आणि आम्ही स्वामींना पोहोचवायला कधी कधी जातो. कधी कधी बघा अभिषेकसुद्धा स्वामींना पोहोचवण्यासाठी आसपासची ऑर्डर असेल, जसं की निगडी, औंध, चिंचवड, वाकड, काळेवाडी, रावेत, रहाटणी ह्या आजूबाजूच्या एरियामध्ये होम डिलिव्हरी स्वामींची मोठी मूर्ती 11 इंच पाठवली जाते. तर असंही स्वामींच्या मूर्ती आम्ही पोहोचवतो. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया.